हॅलो गाईस, तर मी श्रेयश आणि माझ्यासोबत कृष्णा आहे. तर आम्ही दोघंच चाललो शेगावला नवीन वर्षी, कारण की आज गुरुवार आणि एक तारीख पण आहे. तर आम्ही स्टेशनवर आलो, तर तुम्ही बघू शकता आमची तिकीट दाखवतो तुम्हाला, कारण की प्रूफ दाखवावं लागते. हे तिकीट आहे. <clears throat> आता आम्ही इथून पहिले आमची ट्रेन अजून आली आहे नाही, अर्धा घंटा लेट झाली अजून, पण ट्रेन याचीच आहे. तर आता पुढचा ब्लॉग आपण ट्रेनमध्ये कंटिन्यू करू. तर बाय बाय. इकडे बाहेर आहे कृष्णा. तर गाईस तुम्ही बघू शकता आमची ट्रेन येत आहे. मेमो आहे मेमो. तर गाईस तुम्ही बघू शकता मी ट्रेनमध्ये घुसलो आणि खूप गर्दी आहे ट्रेनमध्ये. कृष्णाला तिकडे बसवलाय कोपऱ्यात, दिसून पण नाही आला तो. तर आता आमची ट्रेन निघायला खूप वेळ आहे, कारण की अजून इथे एक घंटा टाइमपास होणार आहे. तर आता ट्रेन निघायला आम्ही शेगावला पोहोचतोय. ते काका अजून बसलेच नाही वाटते ट्रेनमध्ये. तर चला आता पुढच्या क्लिपमध्ये हो ना. तर गायस थांब ना. तर गायस तुम्ही इथली गर्दी बघू शकता. आताच पोहोचलो आम्ही दोघं शेगावच्या स्टेशनवर आणि गर्दी बघा. तर आता आम्ही खूप लेट पोहोचलेलो आहे, पाच वाजता. तर गाईज आता आम्ही मंदिराच्या अंदर पोहोचलेलो आहे, पण खूप गर्दी आहे. तुम्ही गर्दी बघू शकता किती आहे. राहू दे ना चालू, कोणीच काही नाही म्हणत ना कृष्णा. तर इकडे तुम्ही गर्दी बघा किती आहे. बाहेर कृष्णा गर्दी, इथं कुठं फोटो निघणार आहे आपले. हे गर्दी बघा तुम्ही किती आहे. तर ह्या इथं पहा कमानपाशी गर्दी. तर हे तुम्ही आमचा टोकन नंबर बघू शकता. आम्ही इथे चपला ठेवलाय आता. आणि गर्दी बघा चपला स्टँड मध्ये किती आहे, खूपच गर्दी आहे इथं आज. आवाज पण येत नसेल माझा बरोबर. आणि आम्ही गुरुवारी आलोय. तर या नळांखाली आम्ही आमच्या हातपाय धुतले. हे बघा कृष्णा अजूनही वालाच आहे. पाया गे मस्त धुतले, गोरे गोरे पडले पाया. तिकडे गर्दी बघा किती. आता आमचे ही बॅग सुरक्षा गृहामध्ये न्यावं लागते. सर रे हे बघू शकता आता आम्ही सुरक्षा गृहामध्ये आलो. हा कृष्णा चालला बॅग ठेवाले. आता आम्ही दर्शनासाठी अंदर जात आहे. तुम्ही गर्दी बघू शकता किती आहे, खूप सारी गर्दी आहे इथं. अडीच तास लागन म्हणते रे बाई. बघू शकता तुम्ही कशी धावत चाललेली आहे, कारण की खूप गर्दी आहे इथं आणि खूप थकले आहे लोक इथं पण.
आणि आता आम्ही पण घुसणार आहे आणि गर्दी बघा. बापरे कृष्णा, मेलो आपण तर. खूप गर्दी आहे भाई. तुम्ही बघू शकता, खूप मोठी लाईन आहे, खूप मोठी. आणि आम्ही एवढ्या मागं आहे, कृष्णा आणि मी खूप मागं आहे. तिकडे गर्दी ते एवढी का काय सांगू. आमच्या मागची पब्लिक पण आम्ही लय दूर आहे. एवढी मोठी लाईन मी आजपर्यंत नाही बघितली शेगाव. हा, आता पुढं थांबवतो ना. हे गर्दी झाली आता इथून चालू. बस कृष्णा इथंच. चला, बंद करतो. तर गाईज, इथं बघू शकता तुम्ही, इथं गर्दी आहे खूप.
तर तुम्ही इथं गर्दी बघू शकता किती आहे. आता आमचं दर्शन झालं आहे आणि आजचा ब्लॉग संपायचा पण टाईम आला. तर आजचा ब्लॉग इथंच संपून देतो आम्ही दोघं. तर बाय बाय. अरे कृष्णा दूर कृष्णा दूर झाला. तर सी यू. तर बाय बाय गाईज. तर गाईज, आजचा ब्लॉग संपायचा इथंच टाईम आला. आम्ही झोपलो पण आम्ही झोपलो कुठं त्याचा त्याचा पण व्हिडिओ दाखवला. आणि मी खूप जाग्यावरचे व्हिडिओ काढले होते, पण ते डिलीट मारायला लागले काही कारणामुळं. सेवादारींनी डिलीट मारायला लावले. तिथं आलो नव्हतं तरी मी काढले होते. तर आजचा ब्लॉग आपण इथंच संपू. आणि मी तुम्हाला सगळं दाखवायचा प्रयत्न केला पण काहीच दाखवू नाही शकलो. तर आजचा ब्लॉग इथं संपू. Bye bye, see you.